Maharashtra Maza Marathi news. प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व उरणकर नागरिकांना आणि माझ्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व उरणकरांना सप्रेम नमस्कार. काल आपण दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्व उरणकरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, परंतु काल निवडणूक सभेला जो विलंब झाला आणि राज्याचे भारतीय जनता पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आल्यानंतर मी माझं संबोधन थांबवणं हे गरजेचं होतं, कारण वेळ दहा वाजल्याची नक्की निर्धारित आहे. त्याच्यामुळे अनेक मुद्द्यांचा उहापोह करणं राहिला आणि त्याच्याकरता हा छोटासा व्हिडिओ तुमच्याकरता, उरणकरांकरता बनवत आहे. मित्रांनो, काल चर्चा करत असताना सेफ्टी झोनबद्दल बोलणं राहिलं, कारण सेफ्टी झोन ही उरण शहराला लागलेलं एक नेव्ही नेव्हीचं असलेलं नोटिफिकेशन, त्याला आव्हान देऊन आपण बरचसं काम सन्माननीय मनोहर पर्रिकरजी रक्षामंत्री असताना केलं होतं. शेवटची मिटिंगही झाली होती आणि त्याचे मिनिट्स होऊ शकले नाही. त्याच्यामुळे हा प्रश्न अजून पेंडिंग आहे आणि तो सोडवायचा असेल तर केंद्र सरकारचं रक्षा मंत्रालय, राज्य सरकारचं अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि नगरपालिका या सर्वांच्या मिळूनच हा प्रश्न सॉल्व्ह होईल. आणि याच्याकरता नक्कीच ज्या इमारती पूर्वी नगरपालिकेने परवानगी देऊन ज्यांचं रिडेव्हलपमेंट बाकी आहे आणि अशांकरता एक याचिका दाखल करून त्याच्यामध्ये राज्य सरकारचा सहयोग घेऊन केंद्र सरकारकडून त्याच्याबद्दलची सकारात्मकता दाखवत त्या रिडेव्हलपमेंटचा मार्ग मोकळं करणं हेही कर्तव्य आहे आणि हे येत्या काळामध्ये आपण करणार आहोत. हे करत असताना ज्या लोकांनी बोरी कुंभारवाडा या विभागामध्ये घरं बांधली, त्या घरं बांधलेल्या घरांमध्ये अनधिकृत म्हणून डबल टॅक्स लागतो. हा टॅक्स अन्यायकारक आहे. आपल्या स्वप्नातलं घर, आपल्या आयुष्याची कमाई ज्या लोकांनी आपल्या घरात लावली आहे आणि त्यांच्याकरता नगरपालिकेने डबल टॅक्स घेणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न पचणार आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये हा टॅक्स सिंगल कसा होईल याच्याकरता राज्य शासनाची मंजुरी आणून हा टॅक्स कमी करीन ही मी तुम्हाला वचनबद्ध देतो. तुमचा एक आमदार म्हणून ही माझी जबाबदारी आहे. पण हे पूर्वी का नाही झालं हा तुमच्या मनातला प्रश्न असेल, पण हे या निवडणुकीच्या काळात लक्षात आलं. जे उशिरा सुचलं ते उशिरा सुचलं, जे चूक झाली ते चूक झाली हे मानणारे आम्ही आहोत आणि त्याच्यामुळे ही चूक आमची आहे आणि याच्याकरता तुम्ही माफ कराल आणि पुढच्या वेळेला आपण टॅक्स करता निश्चित संघर्ष करू, चर्चा करू. राज्य शासन आपल्या सोबत आहे. कालच आपल्या सभेमध्ये राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीही नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष सोबत आणि नगर नगरपालिकेसोबत पूर्ण राज्य शासन राहील याची ग्वाही दिली. त्याच्यामुळे हा प्रश्न लवकरच सोडवू हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो. दुसरा विषय निघाला, एक पत्रक त्यांनी जो विरोधकांनी छापलेला वचननामा आहे त्याच्यामध्ये म्हणजे अनेक जुन्या कडीला उकाळा देण्याचा हा कार्यक्रम आहे. भिवंडीवाला गार्डन बद्दल त्यांनी लिहिलं आणि हॉस्पिटल, हो हॉस्पिटलचं स्वप्न मी दाखवलं आणि ते पूर्ण करण्याची क्षमता, कुवत आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद हे नक्की माझ्या मागे आहेत. त्याच्यामुळेच त्या ठिकाणी त्या भिवंडीवाला गार्डनच्या डीपीमध्ये सोळा हजार स्क्वेअर मीटर म्हणजे सोळा गुंठ्यामध्ये हॉस्पिटल त्या भिवंडीवाला गार्डन मधले डेव्हलपर आहेत त्यांनी पूर्ण करून नगरपालिकेला द्यायचे आणि हे त्यांच्याकडून बॉन्डने लिहून गेलंय, अन्यथा त्यांना सीसी मिळणार नाही. एवढंच नाही तर त्या गार्डनच्या ठिकाणी परत पंधरा गुंठ्याचं गार्डन हे सुद्धा उरणकरांना आणि कामठ्यातल्या माझ्या नागरिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या सर्व सोयी म्हणजे आता काल यांनी जर हॉस्पिटल दाखवलं नसतं आणि शंभर बेडचं हॉस्पिटल आपण बोकडवीराला बनवतोय, ज्याचं मंजुरी आली आहे, पैसे आलेत, शंभर कोटी रुपये त्याच्याकरता मंजूर केलेत आणि ज्यांनी मंजूर केलं तेच रवींद्र चव्हाण साहेब कालही होते इथे. त्याच्यामुळे पैसे कुठे बाकी आहेत का नाही, येण्याची कुठे मंजुरी आहेत का नाही, पण या सर्व गोष्टीला सरकारी काम आहे. याच्यामध्ये येत्या काळामध्ये नियोजनबद्ध विकास करून आम्ही हे करू ते करू हे न करता आपण जे करू शकतो त्याला होकार द्यावं. आपली परिस्थितीनुसार अंथरूण बघून पाय पसरावे ह्या मताचे आपण आहोत. या नगरपालिकेचं उत्पन्न किती, याचा खर्च किती, आपण काय करू शकतो, वेस्ट मॅनेजमेंट हे आपण डंपर भरून इथून कचऱ्याचे सिडकोमध्ये मंजूर करून घेतलंय आणि येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये थोडीफार सुधारणा होणं गरजेचं आहे का? नक्की आहे आणि ही येत्या काळामध्ये करू, कारण घंटागाड्यांची संख्या कमी झाली आहे, काही ठिकाणी कचरा आहे का तर नक्की आहे. पण जे विरोधक फक्त व्हिडिओ दाखवतात त्यांना एक जाब विचारा. आता वेळ राहिली नाही आणि ते काय निवडून येत नाही, त्याच्यामुळे जाबही विचारण्याची वेळ नाही, पण ही जबाबदारी आपली आहे आणि येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये काही सुधार होणं गरजेचं आहे का तर नक्की आहे आणि ते नक्की करू, हा मी तुम्हाला विश्वास या ठिकाणी करतो. आणखीन एक महत्वाचा मुद्दा की यांचा एकही या ठिकाणी आमदार नाही, या ठिकाणी खासदार नाही, यांचं राज्यात सरकार नाही, यांचं केंद्रात सरकार नाही, यांना निधी कुठून येईल? निधी बाहेरून निधी एक्स्ट्रा आल्याशिवाय या शहराचा विकास होऊ शकत नाही. ही नाट्यगृह असेल, मल्टिप्लेक्स असेल, बायपास करता लागणारा निधी असेल, कॉन्क्रीट रोड करता निधी असेल, या सगळ्याकरता नगरपालिकेच्या उत्पन्नातून स्त्रोतातून काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये राज्य केंद्र सरकारकडून निधी आणून आणि अनेक प्रश्न आपल्या उरण शहराला भोवतालचे अनेक प्रकल्प हे केंद्र सरकारमधले आहेत. मग एअरपोर्ट असेल, देशातलं सगळ्यात मोठं पोर्ट जेएनपीटी पोर्ट असेल, ओएनजीसीचा प्रकल्प असेल, बीपीसीएल असेल, एचपीसीएल असेल, या सर्वांमध्ये आपण डिफेन्स असेल, नेव्हल आर्मामेंट डेपो असेल, या सर्वाला आपण केंद्र शासनाशी निगडीत असे सर्व प्रश्न उरण शहराला लागू होतात. त्याच्यामुळे केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, ते डबल इंजिनचं सरकार आणि त्याला आपल्या उरण नगरपालिकेचा डबा हा लागून आता उरण शहरामध्ये सॉल्ट डिपार्टमेंटच्या एवढ्या जागा आहेत, त्या जागा नगरपालिकेकरता घेऊन आपल्याला त्या ठिकाणी उरणच्या नागरिकांनी, माझ्या भवऱ्यातल्या नागरिकरणाकरता काय करता येईल याचा नक्की गांभीर्याने विचार आपण करतोय. आणि हे आश्वासन नाहीये, हा प्रयत्न आहे. कारण केंद्र सरकारची कुठली जागा घेणं हे तेवढं सोपं नाही, कारण एक स्क्वेअर फूट जागा जरी केंद्र सरकारने द्यायची असेल तर त्याला सेंट्रल कॅबिनेटची म्हणजे मोदींच्या अध्यक्षतेखाली जी कॅबिनेट होती त्याची मंजुरी लागते. त्याच्यामुळे याचा प्रयत्न आपण नक्की करणार आहोत. आपला प्रयत्न प्रामाणिक आहे, तुमची इच्छा प्रामाणिक आहे, तुमचं पाठबळ प्रामाणिक आहे. तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या आणि शोभा कोळी आणि सर्व एकवीस नगरसेवकांच्या मागे खंबीरपणे उभे राहणार आहेत. तेव्हा हे प्रश्न सोडवणं तुमच्या आशीर्वादाने, साथीने शक्य आहे, एवढीच विनंती आज या ठिकाणी करतो. आणि आपण येत्या काळामध्ये पुढच्या पाच वर्षाच्या उरणच्या भविष्याची निवडणूक करतोय. त्याच्यामुळे झालेले कॉन्क्रीट रोड असतील, पाईपलाईनद्वारे गॅस असेल, बायपास रस्ता असेल, रेल्वेच्या रेल्वेच्या फेऱ्या वाढवणं असेल, उरण ते व्हीटी, उरण ते ठाणे, उरण ते पनवेल, उरण ते बोरिवली या ट्रेन चालू करणं असेल, याच्याकरता सतत तुमचा एक कुटुंबाचा प्रमुख आणि तुम्ही निवडून दिलेला आमदार म्हणून नक्की काम करू हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. जशी तुम्ही विधानसभेमध्ये मला साथ दिली तसंच शहराचं एक विचाराने विकास होण्याकरता शोभा कोळी अधिक एकवीस नगरसेवक यांनाही साथ द्याल हा विश्वास आहे, खात्री आहे. कारण तुम याच मातीतले, याच गावातले हे सर्वजण तुम्ही निवडून द्या. व्हिजिटिंग डॉक्टर आपल्याला रात्री बेरात्री काही झाल्यानंतर उपयोगाचे नाही. आपण या शहराची काळजी घेणारे सर्व सुज्ञ नागरिक आहात. आपण एवढी काळजी नक्की घ्याल ही तुम्हाला विनंती करतो. विनम्रपणे तुमच्या सकारात्मकता ही प्रत्येक उरणकरांच्या चेहऱ्यावर दिसते आणि तुमची सकारात्मकता भारतीय जनता पक्षाकरता कमळ चिन्हावर बटन दाबून करा. निश्चित विजय आपलाच आहे, कारण आपल्या सर्वांच्या भविष्याचा पुढच्या पाच वर्षाचा नियोजनबद्ध विकासाकरता आपण सर्व कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi news.